जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दरवर्षी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं जिल्ह्यातील आदर्श शिक्षिकांना राजमाता जिजाबाई पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. यावर्षी 10 एप्रिल रोजी जिल्ह्यातील 38 शिक्षिकांना हा पुरस्कार दिला जाणार आहे, अशी माहिती संघाचे राज्य सल्लागार राजाराम वरुटे आणि संभाजी बापट यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
जिल्ह्यातील प्राथमिक शाळातील शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी गेली 3 वर्ष प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं सत्कार केला जातो. कोणत्याही खाजगी संस्थेकडून एकदाही सत्कार न झालेल्या तसंच विद्यार्थीप्रिय आणि प्रयोगशील शिक्षकांचा सत्कार करण्याची प्रथा या संघानं जपली आहे. त्यासाठी स्वतंत्र निवड समिती नियुक्त केली जाते. त्यांच्या शिफारशीवरून जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील 3 आणि Kolhapur, इचलकरंजी महापालिका, गडहिंग्लज नगरपालिका क्षेत्रातील प्रत्येकी 1 अशा एकूण 38 शिक्षकांचा सत्कार होणार आहे, असं राजाराम वरुटे आणि संभाजी बापट यांनी सांगितलं. हा कार्यक्रम 10 एप्रिल रोजी Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये दुपारी 3 वाजता होणार आहे. पत्रकार परिषदेला श्वेता खांडेकर, नसीम मुल्ला, बाजीराव कांबळे, श्रीकांत चव्हाण, साहेबराव शेख, अनिल चव्हाण, मारुती दिंडे, संजय ठाणेकर यांच्यासह शिक्षक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.